नमस्कार, Radhikas Recipe तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकदम गाड्यावर मिळते तशी शेगाव कचोरी तयार करणार आहोत. तर त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आता बघूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. शेगाव कचोरी बनवण्यासाठी आपल्याला 2 वाटी मैदा लागणार आहे. मैद्यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ. अगोदर आपण मोहन मिक्स करून घेऊया. तेल पूर्ण मैद्याला लागलं पाहिजे असं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं मोहन परफेक्ट कसं आहे, पिठाचा असा गोळा होत असेल तर आपलं मोहन एकदम परफेक्ट, पिठाचा असा गोळा बनला पाहिजे. आता आपल्याला थोडं थोडं पाणी करून उंडा मळून घ्यायचा आहे. बघा, अशा प्रकारे आपल्याला घट्टसरच उंडा मळून घ्यायचा आहे. आता आपण 15 ते 20 मिनिटासाठी रेस्टला ठेवून देऊया. आता आपण कचोरीसाठी लागणारा मसाला भाजून घेऊया. पहिल्यांदा आपल्याला धने भाजून घ्यायचे आहेत. 3 चमचे धने आहेत. धने थोडेसे भाजून झाले की लगेच आपल्याला त्यामध्ये जिरं आणि सोप भाजून घ्यायचे आहे. 1 चमचा सोप आहे आणि 1 चमचा जिरं. छान खमंग वास येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे तिन्ही पण. बघा, आपलं तिन्ही पण साहित्य खरपूस भाजून झालेलं आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ग्राइंड करून घेऊया. बघा, अशा प्रकारे आपल्याला जाडसरच भरड काढून घ्यायची आहे. आता आपण मुगाची डाळ मिक्सरमधून ग्राइंड करून घेऊया. अर्धा तास अगोदर भिजवलेली डाळ आहे.
डाळीची पण जाडसरच भरड काढून घ्यायची आहे, जास्त बारीक नाही करायची. जवळपास अर्धी वाटी डाळ आहे. आता आपण कचोरीसाठी लागणारं सारण तयार करून घेऊया. कढईमध्ये 1 चमचाभर तेल टाकून घेऊया. तेल तापलेलं आहे, त्यामध्ये आपण जिरं टाकून घेऊया. ग्राइंड केलेलं धने, जिरं आणि सोपची पूड टाकून घेऊया. त्यानंतर लगेच आपल्याला अर्धी वाटी बेसन टाकून घ्यायचं आहे. बेसन छान भाजून घ्यायचं आहे. यामध्येच बेसन भाजून झालेलं आहे. यामध्येच आपण मूग डाळीची पेस्ट टाकून घेतलेली आहे. त्यानंतर चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. 1 चमचा हिरवी मिरची पेस्ट आणि अर्धा चमचा लाल तिखट.
हाताने मिक्स करावं लागतं.
त्यानंतर आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. यावरती थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. सारण आपलं तयार झालेलं आहे. आता आपण कचोरी बनवायला घेऊया. आता या सारणाचे आपण गोल गोल बॉल्स तयार करून घेऊया, छोट्या छोट्या आकारामध्ये. बघा, अशा प्रकारे मी सर्व बॉल्स तयार करून घेतलेले आहेत. आपल्या उंड्याला जवळपास 15 ते 20 मिनिट झालेले आहेत. बघू शकता, एकदम नरम झालेला आहे उंडा. एकदा थोडंसं मळून घेऊया. आता आपण कचोऱ्या लाटून घेऊया. थोडंसं पोळी पाटाला तेल लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे अगोदर वाटी तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये गोळा बनवलेला ठेवून घ्यायचा आहे सारणाचा. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये लहान मोठी साईज करू शकता. आता आपण हलक्या हाताने लाटून घेऊया.
अशा प्रकारे आपण सर्व कचोऱ्या तयार करून घेऊया. जास्त दाबून नाही लाटायचं, हलक्या हातानेच लाटून घ्यायचे आहे. बघा, अशा प्रकारे मी सर्व कचोऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. 2 वाटीमध्ये 15 कचोऱ्या जवळपास झालेल्या आहेत. आता आपण तळून घेऊया. तेल आपल्याला मीडियम गरम असतानाच कचोऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तेल तापलेलं आहे. आता आपण कचोरी तळून घेऊया. बघा, एकदम छान आपल्या कचोऱ्या होत आहेत. आता आपण अशाच प्रकारे सर्व कचोऱ्या तळून घेऊया. बघा, अशा कलरवरती आपण कचोऱ्या तळून घेणार आहोत. एकदम टम्म अशा फुगलेल्या आहेत आपल्या कचोऱ्या, बघू शकता. अशा प्रकारे तुम्ही घरी जर बनवल्या कचोऱ्या तर मार्केटमधून विकत आणायची गरज नाही आहे. त्यामुळे एक वेळेस नक्की ट्राय करून बघा, एकदम छान अशा होतात. बघा, अशा प्रकारे आपण सर्व कचोऱ्या तळून घेतलेल्या आहेत. आता आपण प्लेटिंग करायला घेऊया.
आपली एकदम खस्ता अशी शेगाव कचोरी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.